नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोनके. कशात तुम्ही? आशा की तुम्ही आनंदात आणि समाधानी आणि चांगले आहात. तर आजचा विषय छत्रपती संभाजी महाराज, जो छावा चित्रपट आहे, चौदा फेब्रुवारीला रिलीज होणार होणार आहे. सर्वांनी बघा, कारण मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे दोन महापुरुष हे खूप जिव्हाळ्याचा विषय आहे आपला आणि सर्व भारताचा सुद्धा. तर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असे म्हटले जाते, देश धर्म पे मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, मातृभूमि के चरण कमल पर जीवन का पुष्प चढ़ाया था, मातृभूमि के चरण कमल पर जीवन का पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में कोई जैसे शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराजांना फक्त नऊ वर्ष राज्य सांभाळ सांभाळण्याचं एक कर्तव्य त्यांनी बजावलं आणि नऊ वर्षामध्ये एकशे वीस लढाया, त्यापेक्षा जास्त त्यांनी लढल्या. एकही युद्ध, एकही लढाई ते हारले नाहीत. आणि असा युद्ध युद्धवीर, शूर आणि शूरता वीरता छत्रपती संभाजी महाराजांना वयाच्या नवव्या वर्षातून मिळाली. घोडेस्वारी, तलवारबाजी, युद्धनीती, रामायण, महाभारत हे सर्व त्यांना शिकवल्या गेलं. जाणून बुजून त्यांना ते ट्रेन करण्यात आलं. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा संभाजी महाराजांना आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः त्यांना ते घेऊन गेलेत आणि त्यांना त्यांना अभ्यास करण्यासाठी भाग पाडले की हे कसं राज्य चालवतात, हे एवढं मोठं संपूर्ण हिंदुस्थान हे राज्य चालवत आहे औरंगजेब, हे कशा पद्धतीने काम करतं, ते पद्धत शिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना त्यावेळेस आग्र्याला नेले, म्हणजे दिल्लीला नेलं होतं. बघा, नऊ वर्षामध्ये एकशे वीसपेक्षा जास्त लढाया छत्रपती संभाजी महाराजांनी लढलेत, तर कसं जीवन असेल त्यांचं. ते केव्हा कधी हारले नाही त्यांची लढाई. आणि असे म्हटले जातात की हार जो व्यक्ती हारल्या जात नाही किंवा जो व्यक्ती असा युद्धामध्ये किंवा युद्धनीतीमध्ये त्याला कोणी हरू शकत नाही, अशा व्यक्तीला पकडणे कसे असेल मुश्किल, खूप म्हणजे म्हणजे अशक्यच आहे. परंतु त्यांना खूप असं एकटं बघून त्यांना पकडण्यात आलं. त्या इतिहासामध्ये तुम्ही बघू शकता कोणी कशी कसा धोका केला आणि कशा प्रकारे त्यांना पकडण्यात आलं, है ना. तर ते तुम्हाला सर्व चित्रपटामध्ये दाखवल्या जाईल. परंतु धोक्याने त्यांना पकडण्यात आलं आणि त्यांना चाळीस दिवस वेदना देऊन मारण्यात आलं, डोळे काढण्यात आले, बोटं कापण्यात आले, सालपट शरीरावरचं मांस काढण्यात आलं आणि ह्यापेक्षा पलीकडे त्यांना खूप वेदना देण्यात आल्या. आणि चाळीस दिवस लोकांना, समाजाला त्यावेळेस सांगायचं होतं औरंगजेबला की तुम्ही जर पुन्हा असे आमच्या विरोधात काही लढले तर तुमचं सुद्धा असंच हाल होणार आहे. परंतु औरंगजेब जेव्हा दिल्लीवरून इथे महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा नगरमध्ये आला, सत्तावीस वर्ष लढला, परंतु तो आपलं जो साम्राज्य आहे ते मराठा साम्राज्याच्या समोर वाढवू शकला नाही. शेवटी तो इथंच शेवटचा श्वास घेतला. कारण इथे छत्रपती संभाजी महाराजांना त्यांना संस्कार असे मिळा मिळाले होते छत्रपती शिवाजी महाराजांकडून, कारण की त्यांना विचार पेरला छत्रपती संभाजी महाराजांनी आणि ते विचार एवढे मोठे झाले की त्यावेळेचे मावळे जे मावळे होते ते प्रत्येक धर्मातले, वेगवेगळ्या धर्मातले मावळे स्वतःला मराठा समजायला लागले आणि ते लढले शेवटच्या श्वासापर्यंत, तर रक्तातल्या शेवटच्या थेंबापर्यंत ते मराठा साम्राज्यासाठी लढले छत्रपती शिवांच्या शिवाजी महाराजांच्या विचारासाठी लढलेत. खूप चांगला चित्रपट आहे, नक्की बघा आणि सोबत ग्रुपमध्ये जाऊन बघा, मित्रांना घेऊन जा, फॅमिलीला घेऊन जा आणि आपल्या देवाबद्दल प्रत्येकाला दाखवा की कसा होता हा देव. कारण की आपण आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांबद्दल खूप कमी ऐकले आणि त्यांचे खूप निगेटिव्हिटी याआधी इतिहासकारानं म्हणजे लिहिताना थोडं चुकीचं लिहिण्यात आलं, कारण की त्यांचा संघर्ष जेवढा मोठा होता, कारण छत्रपती संभाजी महाराज वयाच्या पन्नासाव्या वर्षी देवाज्ञा झाल्यानंतर त्यांना छत्रपती ना म्हणजे बन बन बनले नाही पाहिजे म्हणून वैयक्तिक छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जे लढले होते त्यांच्यामधलेच काही काही सेनापती हे छत्रपती संभाजी महाराजांचा विरोध करत होते, कारण की त्यांची जी युद्धनीती होती, त्यांचं ते नॉलेज होतं, जे ते ज्ञान होतं हे अफाट होतं आणि त्यांचं स्वराज्यामध्ये बारीक बारीक गोष्टीवर लक्ष होतं. त्यामुळे या लोकांना वाटत होतं की संभाजी महाराज आपल्यासाठी घातक आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात खूप कटकारस्थाने होत होती मराठा साम्राज्यामध्ये. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी एक नाही दोन तब्बल तीन ते चार वेळा जिवंत मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे कागदोपत्री सिद्ध झालेलं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांनी काही लोकांना कडेलोट केला आणि काही लोकांना हत्तीच्या पायाखाली तुडवलं, हे तुम्हाला इतिहासकार सांगतील, त्यांचं तुम तुम्हाला ऐक तुम्ही पण ऐकलं असेल. तर असा छावा, असा छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आहे. आपल्या जीवनामध्ये पण वैयक्तिक खूप प्रॉब्लेम आहे, संसारामध्ये असो, फॅमिलीमध्ये असो, व्यापारामध्ये असो, शिक्षणामध्ये असो, जॉबमध्ये असो, खूप मानसिक ताणतणाव असेल, तुम्हाला अनुभव आला असेल तर तर घाबरून न जाता छत्रपती संभाजी महाराजांचं जर जीवनचरित्र तुम्ही वाचलं, पाहिलं, ऐकलं, छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र तुम्ही शिवचरित्र जर वाचलं तर कधीही संकटांना घाबरणार नाही. कारण की आजकाल तुम्हाला माहीत आहे, थोडंसं कोणी काही बोललं की लगेच आत्महत्या, किती आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे. ज्या वयामध्ये जीवन सुरुवात होते त्या वयामध्ये बरेच तरुण मंडळी आत्महत्या करत आहेत आणि हे आत्महत्या एवढं प्रमाण वाढलं की आपण असं नाव नाही घेऊ शकत, असे चांगले चांगले लोकसुद्धा आत्महत्या करत आहेत. तुम्ही नुकतेच बघितलं असेल की आत्महत्या कर्जाच्या डोंगरापायी कर्ज खूप झाल्यामुळे आत्महत्या करणारे चांगले चांगले व्यक्तीसुद्धा आलेले आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य काय करणार आहे? तर अशा हताश निराश लोकांना छत्रपती संभाजी महाराज हा छावा चित्रपट पाहणे खूप गरजेचं आहे. जीवनामध्ये संकट, अपयश, निराशा, अडचणी येतच असतात, तर अशा वेळेस तुटून नाही जायचं, तर हिमतीने लढायचं आहे. हे हिंमत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून मिळते. आणि हा छावा चित्रपट बघायला विसरू नका, ग्रुपमध्ये पाठवा, वाटल्यास फोटो सेल्फी टाका आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या दोन महापुरुषांचा इतिहास, हा गौरवशाली इतिहास बघायला कधीही मागे पुढे बघायचं नाही. कितीही खर्च लागो, कितीही वेळ लागो, तो छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट आणि त्यांचा शिवाजी महाराजांचा चित्रपट हे बघायला विसरू नका. तर चौदा फेब्रुवारीला नक्की फॅमिली सोबत किंवा मित्रांसोबत छावा चित्रपट बघा, कसा वाटला हे नक्की कमेंट करा. वेळेचा अभावी हा व्हिडिओ मी इथं थांबवतो आणि लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे. धन्यवाद.